टिट्टू आला टिट्टू. या बाबा बापा आमचा गायब झाला त्याला गाईस तो आता भेटला, तो आलाय. या welcome दादा वहिनी आणि वियो मला वियो मला
चक्कर चक्कर ते दोघं तिघं जण आली, पोरीला आणली.
या welcome पोर.
आताच आली बस.
गाईज डेकोरेशनचं निर्माते आणि दिग्दर्शक आलेले आहेत.
होय होय दीदी, पोरांची बघा नाही केला.
बोला बोला.
बघू शकता. चला चला बसू.
हा ओके, टावेल द्या आमचा, टावेल आमचा द्या, टावेल द्या.
मंडळ आभारी आहे. अशीच आमच्यावर दया कृपा ठेवा आमच्या मंडळावर.
अरे बाबा,
चला केला, चला
मंडळ तुमच्या वतीने खूप खूप आभार आहे सर, खूप खूप मॅडम तुमचंही आभार आहे.
आलो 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 आलो.
टाळ्या. तर असं सहकार्य तुम्ही वारंवार करा आम्हाला,
तर असं सहकार्य तुम्ही वारंवार करत जा आम्हाला, दरवर्षी करा.
दरवर्षी करा आम्हाला, आम्ही आतुरतेने तुमची वाट.
आम्ही आतुरतेने तुमची वाट पाहत राहू.
Thank you.
Thank you so much.
संपला.
चला संप.
लागल.
आर्मी घातलं
अरे गप पाण्या. मी काय बरोबर करताय.
बाबा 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 पैसा काय आलं? ये
ऊंचे ऊंचे पर्वत जब चूमते अंबर को, प्यासा प्यासा अंबर जब चूमते सागर को. ऊंचे ऊंचे पर्वत जब चूमते अंबर को, प्यासा प्यासा अंबर जब चूमते सागर को.
वा हॅलो हॅलो काय, चला आता मी सुरुवात केलेली आहे.
नका गंडल.
हे डाव आमचे
आई असा पकड, असा सगळ्यांना घे व्हिडिओ, सगळ्यांना घे व्हिडिओ.
जरा हॅलो हॅलो
असा पकड लांब, असा पकड फक्त, इकडे नको बोट लावू, इथे शिदा, इथे शिदा.
मधनं धरता येईना, या करणार नाही. पण तो व्हिडिओ आली पाहिजे सगळ्यांची ना.
ओके.
काय काय काय
नाही नाही, एक वरचा बाण मी टाकला, पण चार बाण.
असं होत
शाहीर आपला डाव.
काय बाकला
गोपाल.
या या रानो, थांब, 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 थांब.
अरे हो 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 हो.
बस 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 बस
तू पान काय उरवला?
चक्का चक्का चक्का
बस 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 बाबा, मला दिसायला लागेल.
बापू या पिसाला.
मी झोपून बोल.
हा, हे सगळे पैसे पुरे आहेत ना?
काय बोलते?
नाही.
शंभरचे ना पन्नासशे ना दहाशे पुरे.
हा.
दोन्ही आणि बस ना पाच मांडा.
नाही नाही, बसा बसा नाही, बसा नाही, बसा नाही, बसा नका करू. बसा गेल्यावर नोटी त्या फाटतान.
हो काय?
हा, सुट्टे देतात मग. बाबा, ते
बाबा सुट्ट्या देता.
सुट्ट देऊ का?
आपल्याला जिंकायचं आहे तो.
यान दोन पन्नास ठेवते मी.
शंभरची कोणची आहे? हे काय सुट्टी लागलं तर उचला दंब घ्या, उचला.
टाका पन्नास. टाका द्या.
बाकी सुट्ट्या नाही आपल्याकडे.
याचा डावाला ना ते तू उ- हो, समजते आम्हाला बाबा, मी तुझा ओके.
पन्नास टाकलं ना सुट्टा.
मीच घेतला.
ए, पन्नास नको उचलो.
रानो मुंबई की रानो.
हा
म्हणजे आता सगळं पुरं काय?
भावा, वीसशे पुरी अख्खी.
वीसशे पोरे
मग दा-
पन्नासशे जण कोणी म्हणले पन्नासशे?
याने
याने या जण पाच रुपये
थांबच तुला ना, थांबच तू.
म्हणजे पंचवीस रुपये डावान. हो, तुम्ही किती म्हणलं?
मी सहा जण पसते.
तेच सांगताय. सहा सहा हजारावर पस्तीस कंच झाल्या.
ओ मग
अरे दारूची उचललेलं वाटतं, म्हणजे चिपकलेलं. बाबा, राणी नको, नवा नको, राणी गला. पत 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 थांब थांब, पत पत
ठीक आहे तुझं, ठीक आहे तुझं.
पत्ता घातलाय
बादशाह बादशाह बादशाह
पत बघ, पत बघ, पत बघ, काय दाखव दाखव, सगळ्यांना दाखव.
बादशाह गडे.
हा हा, काही नाही.
याका.
ए, आमचा डाव, आमचा डाव, मी तुझा डाव.
ये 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 आपल्या
ए, घे भाऊ एक काय.
पैसे नको पाहिजे, पैसे नको.
मोबाईल.
गाईस, आईने आईने सात मिनिटाची घेतली.
लागल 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 लागल.
तो डावाची लावते वाट.
इथं
भावी सहा डाव घेतला, पिलाने तीन, यावी नऊ,
मी तुम्ही घेतले सरले
एकच
हिने अकरा, हिने एकच घेतला.
डाव.
मी तर तुने किती डाव घेतलास?
जाव.
कॉन्फिडन्स घालवला याने तसेच. तर गाईस, या जुगार खेळा.
शंभर टक्के या ना, बरोबर बा.
शंभर टक्के पैसे घेऊन या सांग.
किती चौर बरोबर आहे.
पाणी एवढीच आहेत का कमी आहे?
मोजून बघ.
अ अ अ गांडवू नका हा मला.
नवीन आहे काय? नवीन आहे.
तवरच पत्ता आहे, पत्ता तवरच आहे.
नाही, मोजून बघ बोलू.
नाही, रोजचं आमची कंपनी आम्ही खेळतात ना, तर ती अशी अशी लोकांची सवय आहे.
काहीच आपल्याला ते बघा, हे बघा, आ- सर्वांचे जिंकलेले पैसे ते जमा केलेले आहे सर्वांचे. ह्या विचाराचे साडेतीनशे गेले. जीभ हातभर लांब काढताय. गप.
मग पाच येतील नोट.
मनाव पाहिजे ते. हे पुढचा डाव मी म्हणते की आपल्या दोघांना
चाल,
विषय काय, पैसे मांडत नाही गाईज.
ए, कसं काय हो?
इकडं ही म्हणते आता.
हे दिसत आहे.
मग मना पाहिजे ती मी नाही.
अरे दोन पाच पाच सुट्टे टाका दोघींच. ग ग ग ग ग.
अरे स्त्रीलिंग पुल्लिंग काय काय नाही.
हा हा, ये बाई, ये तुझं. हा बघू, हा, आता बघू गाईचे कोण राहते.
एकदाच भरा, एकदाच एक.
हा हा, एकदाच येतात पोरा.
एक दोन दोन नऊ तीन.
दोन तीन.
चौक.
छक्क.
थांबा
ए, आ, मी तुझा
ये मी तू जिंकला.
कहू.
डाव.
ए, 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 बाबा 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 बाबा.
राणीला पोली, राणीला पोली. नाही नाही, आपली नाही, आपली नाही, आपली नाही.
नाही, आपली नाही, तुमची तुमची जवळ आहे.
थांब थांब थांब, मी याच्या बघतो कशी कुठले आहे ते राणी बघा भले, कलर काय आहे?
आपलीच आहे.
नाही हो, इकडची आहे, इ- इकडची.
स्पीचची आहे ना?
हा, स्पीचची. मी तू मोदक कोणाला देतय बघू हा, मा बघू हा, बघू.
मावशीला.
बाय.
हिला नाही दिला शीट.
काय करशील?
घे सगळ्यांना घे खालचं.
गंडवला गंडवला.
सगळ्यांना घे.
अगो म्हणा लाडू.
खावा.
एवढी फास्ट का घेता व्हिडिओ? स्लो मोशन.
दे घे. जिदी घे.
भरो मामाला, भरो मामाला, भरो मामाला, भरो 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 मामाला, मामाला भरो.
अ, जिदी पाटी आईला दे.
टोंडा टाक मामाचे.
नाही बस काला मी तू thank you.
घे आई.
हा
हा
घ्या घ्या,
मी तू thank you.
घे घे.
देवाचा घ्या.
तेव्हा कोण
छान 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 छान.
आई तुम्हाला.
आयला आयला <laughs> कापलं.
हा I I
हा हा
नाही एका याच्या नाही.
घ्या
आई आई तू ऐकलं बाई.
ना आपल्याला
देवा
आई नाही खाणार.
घ्या, देवाचा आहे घ्या.
अरे देवाचा नाव आम्हाला नाही मी
देवाचा आहे
घ्या घ्या घ्या,
खाई
आई नाही खाणार.
घ्या, नाही
देवाचा आहे घ्या.
ओय आई नाही खाणार.
आम्ही नाही खाय हो,
कोणा लावला?
नाही काय मग तुला घे, माणसाचा आहे घे.
आम्ही गोड वस्तू खातच नाही.
हा माणसाचा आहे.
दे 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 मी खाईन दे.
पैसे कोणी मांडलं नाही?
पैसे कोणी आणलं?
सोनूने काय दिलं नक्की?
ए मी मांडतो.
पेढा दिलं काय?
चाचू नोट आमचे आहे.
किती घालवले देणगी?
ओ पैसे घे रे आपलं किती पैसे दे. ए थांब पिल्ला थांब.
चालत तुम्ही उद्या या, उद्या या. गाणी बोलत आहेत आपल्याला. हा आणि इकडं काढलेलं आहे काम गाईज.
इंग्लिश.
हे बघा जिंकलं. तो पैसे नीट ठेव आबे, तो पैसे नीट ठेव गे.
अर्ध बँकेत.
अर्ध बँकेत घातलेत. अर्ध बँकेत.
या बघ काम पचास.
Yeah.
मामाला मामा
मामाला मामाला ये मामाला ये मामाला ये मामाला ये मामाला ये मामा ये मामा चाललाय ना मामाला ते.
नाही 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 ना. ए भाऊ धरा मामा.
ये मामा चाललाय ना.
आता झालेलं आता सगळ्यांना आण.
दे दे दे
नाही मनाने दिला ना.
हा
नाही नाही बरं, देवाचा आहे घ्या.
देवाचा आहे ना ते.
परी बरसात.
ही बघा गाई सगळी चिल्लर आपली घेतलेली आहे आणि नोटा पण. किती गेला भाऊ तुमचं?
नाही नोट आमच्या नोट आमच्या.
तुमचं तीनशे, पिल्ल्याचं दोनशे, मानशीचं साडेतीनशे, माझं चारशे, मी तुझं तीनशे. ते बघा काय सगळं गेलं
मग कोणाला आलं किती मग?
सगळं तेवढं पैसे पण इथे सगळं पैसे पण.
इकडे. हे बघा इकडे आलं, इकडे आलं, इकडे आलं. ते भाऊ चाललेले आहेत. भाऊ बाय बाय करा.
बाय बाय
इकडे बाय झोपली. हा
बाय बाय बाय. झोपो नाही.
ए ए ए एकदम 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 पर परत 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 जा.
जानेवारी
April, May, June, July, August, September, November, October, November, हम्म हम्म हा.
October
गाईज तर आम्ही खेळतो जुगार मस्तपैकी.
eighty one
यावी जिंकले मला वाटतं साडेआठशे यावी आणि इनी इनी साडेपाचशे, इनी इकडे इकडे साडेपाचशे.
सगळे कपडे काढलं तरी आठशे नाही गावाचं.
बहिणीसला काय नाही.
A one two one.
हा ओ बादशाह भाऊ, भाऊ बादशाह बोला.
भारी रस्ता.
ये डावगे डावगे माणशी डावगे तू काय नाही होणार डावगे. ए ए ए ए आम्ही फ्रुटे पितो पुरे. भाऊ चेस
तो आमचा टार्झन टार्झन.
टार्झन फुल टार्झन आहे तो.
अरे आलं.
ए पोरून द्या.
आणि आणि एक नियम काय मला समजला नाही की आमच्याकडून पाच पाच रुपये एक्स्ट्रा घेतले, म्हणजे असा असं कंपल्सरी असतं का हे?
शंभर टक्के.
काय गंडवतो आम्हाला?
बरोबर आहे, नियम बाय नियम.
हा? नियम असा आहे काही तीन काय आलं करे जे आहेत.
ओय द्या.
अरे हिचा काय लक्षच नाही डावा, हिच्या फुटा दाताशी तावते न खाते, काय घेणं देणंच नाही डावाशी. मी मी पैसे लावते ही बघा.
राहिले नाही कुठे टेम चार टेम पण चोरीत नाही.
सवय.
बाबा बाबा यो काय करते?
अ?
हा हा?
केसावर हात लागला नाही.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
यावेळी गुलाबजाम आणलेलं ते सगळ्यांना चरलं, कसलं आणलेलं काय माहिती नाही. आता चालले
पाला घ्या होतो सोला धरचा आता समोर आहे बघा.
कुठला नको राहू द्या. चला हो इकडे बघा, bye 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 bye.
कसली? Bye bye.
चला.
येऊ आता.